मोठाल्या मुलांना पगार सुरू करणार आधी त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय दिवसभर मोबाईल चिवडत बसतील पुढे काही पाणी काय बसतील मोबाईल आम्हाला गाथा बनला पैसे लागते सरकारनी बार बारीक सारी क्लॅक

जय हिंद जय भारत इस वीडियो को लाइक करें हमारे चैनल को सब्सक्राइब कर आइकन जरूर प्रेस करें